नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai watch. जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र ही पत्रकारांची कामगार कायद्यानुसार नोंदणीकृत असलेली संघटना असून ही संघटना राष्ट्रीय पत्रकार संघटना आयजेयू नवी दिल्ली या राष्ट्रीय पातळीवरील संघटनेबरोबर संलग्न आहे. या संघटनेमार्फत वृत्तपत्रे, न्यूज चॅनल तसेच इतर वेब मीडियामध्ये काम करत असलेल्या पत्रकारांना व इतर कामगारांना सरकारकडून सुविधा, मेडिक्लेम, सरकारी ओळखपत्र, घरे, पेन्शन मिळावी, पत्रकारावर होत असलेल्या हल्ल्यापासून संरक्षण मिळावे इत्यादीसाठी ही युनियन गेली वीस वर्षे काम करत आहे. जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र मिरा भाईंदर युनिट तर्फे सहा जानेवारी रोजी मीरा रोड येथील मेगा पार्टी हॉल येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले. त्याची आठवण म्हणून सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्या प्रसंगी पत्रकारितेत उल्लेखनीय कार्य करणारे विजय देसाई, वैभव घाग, राजा मयाल, वासिफ खान या पत्रकारांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय सायबर सेलचे निरीक्षक सुजित कुमार गुंजकर, अंमली पदार्थ विरोधी विभागाचे निरीक्षक अमर मराठे यांचाही उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे आपला रुपेश पाटील फाउंडेशनचे रुपेश पाटील यांना त्यांच्या समाजसेवाबाबत सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. समाजसेवक महेंद्र सातपुते यांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित विविध वृत्तपत्राचे प्रतिनिधी, संपादक, न्यूज चॅनेलच्या प्रतिनिधींनाही सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. पत्रकार दिन कार्यक्रमाला युनियनचे महाराष्ट्र सरचिटणीस हेमंत सावंत, प्रदेश सचिव नामदेव काशीद, मीरा भाईंदर युनिटचे अध्यक्ष निलेश फापले, सचिव प्रमोद देठे, सतीश साटम, गणेश मिस्त्री, शकील अहमद, निरंजन नवले, गणेश दिघे, संजय लाड यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी मोठे योगदान दिले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे विचार मांडले.
सर्वांना पत्रकार दिनाच्या अ, मनापासून शुभेच्छा. नवीन वर्षाच्याही अ, सर्वांना शुभेच्छा.
पत्रकार दिन म्हणजे पत्रकारांसाठी खरोखर सन्मानाची गोष्ट आहे की वर्षातनं कुठला तरी एक दिवस येतो की जो आपल्यासाठी सेलिब्रेशनचा दिवस असतो. तसंच सेलिब्रेशन आमचं पोलीस स्थापना दिन सुद्धा दोन तारखेपासून सुरू आहे. पोलीस स्थापना दिनाचा सप्ताह जो आहे तर दोन्ही आपला सोबतच आलेला आहे. आणि माझ्या मते पत्रकारांचं काम आणि पोलिसांचं काम बऱ्याचशा कामाचं स्वरूप जे आहे ते सारखंच आहे. खास करून जे क्राईम रिपोर्टिंग करतात, बऱ्याच वेळा पत्रकार जे आहे पोलिसांच्या अगोदर घटनास्थळावर पोहोचलेले असतात आणि बरीचशी जी माहिती असते आम्हाला पत्रकारांकडून येत असते, या ठिकाणी असं असं झालेलं आहे किंवा या ठिकाणी असं असं होण्याची शक्यता आहे, अशी सुद्धा माहिती जी आहे ती आम्हाला पत्रकारांकडूनच प्राप्त होत असते. तर त्यामुळे आमचं जीवन गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे. सर्वांना माहिती की पोलिसांचं जीवन खडतर आहे. चोवीस तास, आताच त्यांनी सांगितलं, चोवीस तास twenty by four by seven प्रत्येक अधिकारी कर्मचारी कायद्याने ड्युटीवर असतो, हजर राहावं लागतं आणि तेच काम जे आहे ते तुम्हालाही करावं लागतं, तेवढ्याच तळमळीनं, तेवढी धडपड करून. आणि अल्प पगारामध्ये आम्हाला गव्हर्नमेंटचा पगार आहे, सिक्युरिटी आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे आणि आम्ही ते करत असतो. परंतु तुम्ही सुद्धा तेवढ्याच तळमळीनं आपलं कर्तव्य बजावत असतात. त्या सर्व कामासाठी, तुमच्या तळमळीसाठी, तुमच्या धडपडीसाठी मी खरोखर तुमचं कौतुक करतो, शुभेच्छा देतो. आता ज्यांचा माझ्या हस्ते, साहेबांच्या हस्ते, सर्वांच्या हस्ते जो सन्मान झाला त्यांचं पण अभिनंदन करतो. इथं असणारे उपस्थित जे सर्वच पत्रकार आहे, जवळपास सर्वांनाच मी वैयक्तिकरित्या चांगलं ओळखतो, प्रत्येकाचं काम पण मला चांगलं माहिती आहे. तर हा सन्मान जो आहे तो अतिशय योग्य आहे आणि अशी कौतुकाची थाप जी आहे ती कामाच्या बाबतीमध्ये मिळणं गरजेचं असतं. पोलीस अधिकाऱ्यांना बोलावून त्यांचंही कौतुक केलं ते त्याबद्दल मी पण धन्यवाद देतो. त्याला कारण असं की आपण तर काम करत असतो, बऱ्याच वेळा पोलिसांचा जॉब जो असतो थँकलेस जॉब असं म्हटलं जातं, ज्याचं कोणी आभार मानत नाही, ज्याचं कोणी कौतुक करत नाही. तर नक्कीच हे आमचे जे दोघेही डिपार्टमेंट आहे, सायबर सेल आणि नार्कोटिक्स, दोघांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. आताची जर गुन्हेगारी आपण बघितली तर पारंपरिक गुन्हे जर समजा एखाद्या पोलीस स्टेशनला तीनशे दाखल होत असतील तर हजार अर्ज आता सायबर क्राईमचे यायला लागले. म्हणजे एवढं प्रमाण जे आहे, जवळपास तिपटीपेक्षा जास्त प्रमाण जे आहे सायबरच्या गुन्ह्यांचं वाढलेलं आहे. आणि त्यामध्ये पैसे मिळवणं अतिशय अवघड असं, कारण हे ऑपरेट केलं जातं बाहेरच्या राज्यातनं, बाहेरच्या देशातनं, आणि ते पीडिताला पैसे मिळणं पण खूप अशक्य असतं. परंतु आमच्या सायबर सेलने माननीय सीपी सरांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात चांगल्या कारवाई करून लोकांना पैसे त्यांच्या अकाउंटला परत मिळवून दिले आणि याचे कार्यक्रम सुद्धा आपण अतिशय चांगले घेतलेले आहेत.
नार्कोटिक सेलचं पण त्याचप्रमाणे काम आहे की आपण चांगल्या कारवाया करून म्हणजे देशातील जवळपास देशातील म्हणता महाराष्ट्रातील सर्वात मोठी जी मागच्या वर्षी जी कामगिरी जी आहे ती आपण मीरा भाईंदर पोलिसांनीच केलेली आहे. आणि फक्त कारवाई करणं किंवा गुन्हे दाखल करणं, रिकव्हरी करणं एवढंच आम्ही काम करत नाही, तर अवेअरनेस, सायबरच्या बाबतीत अवेअरनेसचे बरेचसे कार्यक्रम घेतले, नार्कोटिकच्या बाबतीत शाळा कॉलेजेसमध्ये आपण कार्यक्रम घेतले की म्हणजे प्रतिबंध करणं, अवेअरनेस करणं आणि झालं असेल गुन्हे तर उघडकीस आणणं हे सुद्धा काम त्यांनी केले. तर मी सुद्धा त्यांचं कौतुक करतो आणि आपलेही धन्यवाद देतो की आमच्या अधिकाऱ्यांचं कौतुक देऊन करून त्यांचं मनोबल जे आहे ते आपण वाढवलं. आज पत्रकारिता दिन आहे. साहेबांनी सांगितलंच, साहेब बाळशास्त्री जांभेकरांच्याच जिल्ह्यातले आणि त्याच जिल्ह्यामध्ये मी जवळपास दोन वर्ष ऍडिशनल एस पी म्हणून काम केलेलं. त्या ठिकाणी मी जाऊन आलो, त्यांचे बरेचसे रिलेटिव्ह मला ओळखतात, आजही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतानाच हे वाचलं होतं की बाळशास्त्री जांभेकरांनी एकोणावीसशे बत्तीस अठराशे बत्तीस मध्ये पहिलं मराठी वृत्तपत्र जे आहे ते सुरू केलं. त्याचं नाव दर्पण होतं आणि त्यापासून मराठी वृत्तपत्रसृष्टीचा जो आहे तो जन्म झाला किंवा पुढे गेली. तर आपण जर महाराष्ट्रातले किंवा आपल्या देशातले पण जे स्वातंत्र्य चळवळ आणि समाज सुधारक जर बघितले तर पत्रकारितेची भूमिका किती महत्वाची आपल्याला कळेल. आपण बघा, पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, सुभाषचंद्र बोस असतील, लोकमान्य टिळक असतील, म्हणजे राजकीय जीवनाचा प्रत्येक व्यक्ती पत्रकार होता, त्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. म्हणजे आपलं काम किती महत्वाचं आहे, म्हणजे राजकीय जागरूकता, सामाजिक जागरूकता हे करणं किती महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत तिथं, तर सर्व म्हणजे त्यांचं राजकीय कार्य करून, सामाजिक कार्य करून पत्रकारिता सुद्धा करत होते, लेखन कार्य सुद्धा ते करत होते. आणि एक जागरूक पत्रकारिता समाजामध्ये चांगले पॉझिटिव्ह बदल जे आहे ते नक्कीच घडवून आणू शकतो.